सर, पण मी आता 9 वाजता येणार आहे ना ऑफिसला, मग आधीच का तुम्ही मीटिंग शेड्यूल करताय?
मला काहीच कारणं नको आहेत, मीटिंग शेड्यूल झाली आहे, अटेंड कर.
शी, रोजच झालंय आता हे. अजून किती त्रास सहन करून घ्यायचा ना या बॉसचा, देव जाणे.
काय झालं उमा? कशाला इतका जीवाला त्रास करून घेतेस?
त्रास करून घेऊ नाही तर काय करू पप्पा? सगळंच बाकी आहे. लोन फेडायचंय, तुम्हाला आईला तुमच्या हक्काच्या घरात घेऊन जायचंय, लग्नासाठी सेव्हिंग्स करायच्यात. कसं करणार आहे मी हे सगळं?
उमा, अगं आयुष्य एकदाच मिळतं. या सगळ्याचा विचार करत बसलीस तर जगणार तरी कशी?
मग पप्पा काय करू मी? माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. मग मला खूप मेहनत घ्यावी लागणार ना. आणि माझ्यासोबतचे सगळे पुढे निघून गेलेत, मीच मागे आहे पप्पा सगळ्यांच्या.
प्रत्येकाची वेळ वेगळी असते उमा.
मग काय करू मी आता? मी हरले पप्पा.
बाळा, तू हरली नाहीयेस, थकली आहेस. थोडंसं थांब, आराम कर आणि मग निघ तुझी स्वप्न पुरी करायला. एकीकडे अपयश आलं तर दुसरीकडे प्रयत्न कर, पण हरून जाऊ नकोस.
हो पप्पा.
सक्सेस आज नाही मिळाल तर उद्या मिळेल, पण तुझा जीव एकच आहे आणि आम्हाला तू महत्वाची आहेस.
Thank you पप्पा.
बरं चल, मी आता तुझं टिफिन बनवतो. आजपासून तू फक्त तुझ्या स्वप्नांकडे लक्ष दे, बाकी सगळं सांभाळायला तुझा बाप जिवंत आहे.
सोडूनी गोकुळास बारी चाललास दारी, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी
आजपासून तू फक्त तुझ्या स्वप्नांकडे लक्ष दे, बाकी सगळं सांभाळायला तुझा बाप जिवंत आहे.
दान पाहू दे.